तुळजापूर तालुक्यातील काक्रंबावाडी येथील एका विहिरीमध्ये घोणस जातीचा दोन साप सर्पमित्र प्रथमेश कदम, गणेश कसबे व सूरज लोले या सर्पमित्रांना आढळून आले. सदर घोणस जातीचा साप अंदाजे साडेतीन ते चार फुटाचा असल्याचं दिसून आले. सदर सर्पमित्र यांनी सदर सापाला तत्काळ ताब्यात घेतले असता त्यामधील एका सापाला गंभीर इजा असल्याचे दिसून आले. त्यानंतर सर्पमित्र यांनी सदर सापाला तुळजापूर येथील पशुवैद्यकीय हॉस्पिटल येथे घेऊन जाऊन सदर अ, सापाला जखमी अवस्थेत औषधोपचार करून जखमी असलेल्या भागात डॉक्टरांच्या मदतीने टाके घेऊन औषधोपचार केले. त्यानंतर त्या घोणस जातीच्या सापाला निसर्गाच्या सान्निध्यात सोडवून देण्यात आले. सदर या सर्पमित्रांनी विषारी सापाला वाचून माणुसकीचे उत्तम दर्शन दिलेले असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे. तर सर्पमित्र यांच्याकडून सर्पाबाबत काही माहिती असल्यास तत्काळ संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.